शतक महोत्सवी परंपरा असणाऱ्या ठाण्यातील स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रिवार्षिक निवडणुकीत शिवसेनेच्या नेते मंडळीसमोर भाजप, उबाठा व मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे पॅनल उभे टाकले आहे. केंद्र व राज्यात एकत्रित सत्तेत असलेल्या शिवसेना, भाजप या पक्षांचे वरिष्ठ नेते आपल्या उमेदवारांच्या पारड्यात मतांचे दान पाडण्यासाठी फोनाफोनी करत आहेत. खुद्द उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासह या क्लबच्या निवडणुकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, भाजपचे आमदार संजय केळकर व निरंजन डावखरे, माजी खासदार राजन विचारे यांच्यासारखे सर्व पक्षीय नेते मतदार असल्याने या निवडणुकीला वलय प्राप्त झाले आहे. मुंबई क्रिकेट संघटनेला संलग्न असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीची त्रिवार्षिक निवडणूक शुक्रवारी दिनांक एकोणीस सप्टेंबरला ठाणे सेंट्रल मैदानावरील क्लबच्या सभागृहात होणार आहे. या निवडणुकीत क्लबचे सदस्य अठरा उमेदवारांपासून नऊ कार्यकारिणी सदस्यांची निवड करतील. मावळत्या कार्यकारिणी मंडळातील अध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी हे ठाणे भाजपचे उपाध्यक्ष असून त्यांच्या नेतृत्वाखाली स्पोर्टिंग कार्यशील पॅनलमधून सुषमा मडवी यांच्यासह विद्यमान सचिव दिलीप धुमाळ, खजिनदार डॉक्टर योगेश महाजन, सहसचिव सुशील मापुसकर व क्लबचे ज्येष्ठ सदस्य किशोर ओवळेकर, माजी उपाध्यक्ष अतुल फणसे व शिवसेना उबाठा विभाग प्रमुख सचिन गोरिवले व मनसे सरचिटणीस संदीप पाचंगे निवडणूक रिंगणात आहेत. या पॅनलसमोर शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या नेतृत्वाखाली स्पोर्टिंग क्लब पॅनल निवडणुकीच्या मैदानात आहेत. रेपाळे यांच्यासह शिवसेनेचे ठाणे जिल्हा सचिव विलास जोशी, श्रावण तावडे, ॲडव्होकेट कैलास देवल, मनोज यादव, प्रफुल्ल वैद्य, किरण साळगावकर, जितेंद्र मेहता, सतीश नासने यांनी आपली आव्हाने उभी केली. निवडणुकीत कमलाकर मराठे हे रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम पाहणार आहेत, तर उमेश ग्रोवर आणि प्रल्हाद नकवा हे यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम करणार आहेत. सुरुवातीला चोवीस उमेदवारांनी निवडणूक अर्ज दाखल केला होता. सोमवारी नावे मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सहा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. यात विसर्जित कार्यकारिणीतील प्रशांत गवंड यांनी आश्चर्यकारकरित्या नाव मागे घेतले. गावंड मावळत्या कार्यकारिणीत माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या पॅनलमधून सदस्य म्हणून निवडून आले होते. भाजपच्या माजी नगरसेविका दीपा गावंड यांचे प्रशांत गावंड हे पती असून विसर्जित कार्यकारिणीतील नऊपैकी आठ सदस्य पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.